आज आपण चालून खांद्याला जाऊ. आता इथं आपल्या वरीजवळ आलोत, बघू काही गवते काय दाखवतोय मला तिथं जाऊन डायरेक्ट होडी दाखवते आपली. ही काडी आहे आमची, ही काडी आहे, इथं लावली होडी. दोन होड्यांचा प्लॅन आहे आज न्यायचा. हे बघा, ही आपली मशीनवाली आणि तिच्या साईडला एक आहे, ती एक. पाणी आता ओटाचा पाणी चाललं आहे बाहेर, बघू काही गवते काय आपल्याला. ते अण्णा असं आहेत, चार जण आहेत सोबत आपल्याच. आता आम्ही आलो ठिकाणावर. आता घेताव कांदा टाकायला. घासबीस लावून झालेत आपल्या कांद्याला. हा इथे कांदा आहे शंभर गलांचा. ते आपले होडे आहे तिथं, त्यात गलवतात. रॉड आहे. कांदा टाकलाय आता मी. आता जाऊ अर्ध्या तासात घेऊ पालवणी. तर रॉड आणली, रॉडला बघू हे गवते काय. जाता होता नंतर डायरेक्ट उकटाना दाखवतो काय गवते. चला बोरला का काय तर आम्ही घरी व्हिडिओ काय करायला भेटले नाही, जाम पाणी परत होता. आता डायरेक्ट घरी आलो. बघा जास्त काही गावला नाही, दोन चिंबोरी आहेत आणि एक टोलका आहे. तो अण्णा गेलाय पुढं घेऊन, दाखवते घरी गेल्यावर. कधी बारकाच आहे टोलका, काही जास्त मोठा नाही. गेलतो पण काही गावला नाही, पाणी परत होता दिवसभर, त्याच्यामुळं काही गावला नाही आणि व्हिडिओ पण करायला नाही भेटली जास्त.
चला मग बाय, भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर झिल्यांचा काढू ब्लॉग. चला. दोन चिंबोरी जास्त काही भेटला नाही, चार पाच चिंबोरी परली आणि हा बारका आहे. पाणी पुरं होता दिवसभर, काही व्हिडिओ काढायला भेटले नाही या, या ब्लॉगमध्ये. तर नेक्स्ट ब्लॉग बघू.